गीता हाके एका सर्वसामान्य शेतकरी कुटुंबातील मुलगी आज महाराष्ट्र पोलीस दलात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत आहे. पुण्यात शिक्षणासाठी जायला निघाली तेव्हा गावकऱ्यांनी मुलगी आहेस, पुण्यात कशाला जाते, तिथे वातावरण बिघडतं अशा पद्धतीने विरोध केला. पण गीताच्या डोळ्यात स्वप्न होती. आई वडिलांच्या शेतकरी बापाचे कष्ट पाहिलेल्या गीताला लहानपणापासून खो खोची गोडी होती. जिद्दीने तिने तीनदा राष्ट्रीय स्पर्धेत भाग घेतला. दोन सुवर्ण आणि एक कांस्य पदक पटकावले. अभ्यासातही ती हुशार होती. सर्वांचा सायन्सचा सल्ला धुडकावून तिने आर्ट्स घेतले आणि फर्ग्युसन कॉलेजमधून दोन हजार वीसमध्ये ग्रॅज्युएशन पूर्ण केले. ग्रॅज्युएशन सुरू असतानाच पी एस आयची तयारी तिने सुरू केली. पहिल्या प्रयत्नात यश मिळाले, पण वेटिंग लिस्ट लागली. हार न मानता तिने अभ्यास चालू ठेवला. दोन हजार एकवीसच्या परीक्षेतही यश आणि दोन हजार वीसच्या वेटिंगमधूनही नियुक्ती मिळाली. दोन हजार पंचवीसमध्ये कठीण ट्रेनिंग पूर्ण करून ती छत्रपती संभाजीनगर येथे पी एस आय म्हणून रुजू झाली. आई वडिलांच्या विश्वासाला तडा जाऊ दिला नाही, त्यांचे कष्ट सार्थ झाले असे गीता म्हणते. तिचा हा प्रवास महाराष्ट्रातील प्रत्येक मुलीसाठी आज प्रेरणादायी आहे.